ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खटाव येथे पाचशे किलो चिकनची विक्री. नुतन वर्षाच्या पहिल्या दिवशी चिकनसाठी नागरिकांची झुंबड. खटाव गावात चिकन घेण्यासाठी नागरिकांच्या लांबच लांब रांगा नवीन वर्षाच्या सुरुवातीला दिसून आल्या. पाचशे किलो चिकन विक्री झाल्याची माहिती अहद चिकन सेंटरचे मालक साहिल डांगे यांनी दिली आहे.
आज नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी चिकन खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात झुंबड उडाली होती. एकशे साठ रुपये प्रति किलो दराने चिकन विक्री केली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी विक्रमी चिकनची विक्री झाली आहे. इतर ठिकाणी एकशे ऐंशी रुपये किलो दर असताना खटाव गावात वीस रुपये कमी दराने एकशे साठ रुपये किलो विक्री करण्यात येत आहे. त्यामुळे गावात पाचशे किलो चिकनची विक्री झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, खटाव.